नमस्कार मंडळी, Shree Swami Samarth. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे अशा शब्दात भक्तांना विश्वास देणाऱ्या Shree Swami Samarth महाराजांचा प्रगट दिन तिथीप्रमाणे चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी असतो आणि यंदा म्हणजे 2025मध्ये 31 मार्च 2025ला आहे स्वामी महाराजांचा प्रगट दिन. तर आपण सर्व स्वामी भक्त या दिवसाची म्हणजे स्वामी समर्थ प्रगट दिनाची आपण अतिशय आतुरतेने आपण वाट बघत असतो. स्वामींच्या प्रगट दिनापर्यंत आपल्याला सर्व स्वामी भक्तांना काही ना काहीतरी 21 दिवसाची सेवा त्यांच्या चरणी आपल्याला रुजू करायची आहे. बघा, ही 21 दिवसाची सेवा अतिशय प्रभावशाली अशी ही सेवा आहे. तर आता ही सेवा केल्याने आपल्या आयुष्याचं सोनं होतं, आपलं पूर्ण आयुष्य बदलून जातं. आणि बघा, जर ही सेवा आपण 21 दिवसाची सेवा केली तर आपलं दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होतं, घरामध्ये सुख समृद्धी नांदते. अशी ही प्रभावशाली सेवा आपल्याला 21 दिवसाची सेवा आपल्याला स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करायची आहे. आता कुठली आहे जी सेवा केल्याने आपलं आयुष्य बदलू शकतं हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, Shree Swami Samarth महाराज हे दत्त महाराजांचे तिसरे अवतार आहेत. भक्तांनी ज्या स्वरूपात त्यांना पाहिलं त्या स्वरूपात त्यांनी भक्तांना दर्शन दिलं आहे. म्हणजे कोणाला विठ्ठलाच्या रूपात जर त्यांनी पाहिलं तर त्यांना ते विठ्ठलाच्या रूपामध्ये त्यांनी दर्शन दिलं, कोणाला भगवान विष्णूंच्या रूपामध्ये दर्शन दिलं तर कोणाला आई भगवतीच्या रूपामध्ये महाराजांनी दर्शन दिलेलं आहे. बघा, महाराजांनी भक्तांच्या कल्याणासाठी अनेक लीला दाखवल्या आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे अशी अभिवचनं देणाऱ्या Shree Swami Samarth महाराजांचा प्रगट दिन आहे 31 मार्च 2025ला. तर बघा, महाराज आपल्याला न मागता बरंच काही देतात, पण त्यांना आपल्याकडून काय हवं आहे? फक्त आणि फक्त भक्तीची अपेक्षा महाराजांना आहे. पण महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त आपणही त्यांच्यासाठी काहीतरी द्यायला हवं, म्हणून आपल्याला या काही सेवा 21 दिवसाची सेवा आपल्याला त्यांच्या चरणी रुजू करायची आहे. तर बघा मंडळी, आता ही सेवा आपल्याला 21 दिवसाची करायची आहे, तर यासाठी आपल्याला वेगळी पूजा मांडणी करायची गरज नाही. आपल्या देवघराच्या समोर बसून सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. असं नाही की तुम्हाला वेगळी पूजा मांडणी करायची आहे. तर बघा, आता ही वेगळी सेवा करायची आहे तर आपल्याला जी आपली दररोजची नित्यसेवा असते तर ती तर आपल्याला सुरूच ठेवायची आहे आणि ही देखील सेवा आपल्याला या 21 दिवसामध्ये करायची आहे. तर बघा, आता कुठलीही सेवा करत असताना संकल्पयुक्त आपल्याला सेवा करायची आहे. आता ही सेवा आपल्याला कधीपासून सुरू करायची आहे तर बघा, 31 मार्च 2025ला आहे Shree Swami Samarth महाराजांचा प्रगट दिन.
तर त्याआधी 21 दिवस आपल्याला ही सेवा सुरू करायची असते. म्हणजे आपल्याला 11 तारखेला ही सेवा सुरू करायची आहे. 11 मार्चला. 11 मार्चला सुरू केली तर 31 मार्चपर्यंत 21 दिवसाची सेवा आपली पूर्ण होते. तर आपल्याला या दिवसामध्ये ही सेवा करायची आहे. आता सेवा कोणची करायची आहे हे जाणून घेऊया. बघा मंडळी, आता आपण ज्या सेवा पाहणार आहोत तर त्या सेवेमध्ये ज्या तुम्हाला शक्य होतील त्या सेवा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही सर्व सेवा देखील करू शकता, पण नाही तुम्हाला शक्य झालं तर यापैकी एक तरी सेवा आपल्याला करायचीच आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची आणि स्वामी महाराजांची सर्वात आवडती अतिशय प्रभावी सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताचे 21 अध्यायाचे जो ग्रंथ आहे हा ग्रंथ याचं आपल्याला दररोज एक पाठ करायचा आहे. आता पाठ म्हणजे काय, तर पाठ म्हणजे पूर्ण 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचणं हे म्हणजे एक पाठ असतो. तर असा एक पाठ आपल्याला दररोज करायचा आहे. आता हा एक पाठ करायला आपल्याला जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला दीड तास लागू शकतो आणि जर तुम्ही नेहमी वाचणारे असाल तर तुमचं 45 मिनिटामध्ये 1 तासामध्ये सुद्धा आपलं हे वाचून होऊन जातं. दिवसभरातून 24 तासातून आपण 1 तास तर महाराजांसाठी काढूच शकतो. ते आपल्यासाठीच आहे, आपल्यासाठीच ही सेवा आहे, आपण करत आहोत. तर अतिशय प्रभावशाली ही 21 दिवसाची सेवा आहे. श्री स्वामी चरित्र सारामृताचे 21 पाठ आपले होतात. तर त्यामुळे जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही दररोज एक पाठ पूर्ण करू शकता. पण बघा, आपल्यापैकी बरेच जण आहेत ज्यांना एवढी मोठी सेवा करणं शक्य होत नाही. तर अशा वेळेस तुम्ही म्हणजे दररोज 7-7 अध्याय सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे 21 दिवसामध्ये तुमचे 7 पारायण, तुमचे 7 पाठ होऊन जातील. तर दररोज 7-7 अध्याय घ्यायचे. तुम्ही ही देखील सेवा करू शकता 21 दिवस, किंवा नाहीच तुम्हाला शक्य झालं तर दररोज एक एक अध्याय सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पण जर शक्य होत असेल तर तुम्ही आवर्जून 21 दिवस श्री स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ आपल्याला अवश्य करायचा आहे. अतिशय प्रभावी सेवा आहे. तुम्ही नक्की या एक वेळेस तुम्ही करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. असे अनेक लाखो भक्त आहेत ज्यांनी दरवर्षी ही सेवा करतात. मी सुद्धा ही सेवा करते आणि बघा याचा अनुभव महाराज आपल्याला देतात म्हणजे देतातच. तुम्हालाही, तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर दुसरी सेवा म्हणजे Shree Swami Samarth महाराजांचा षडाक्षरी मंत्र आहे. या मंत्राचा आपल्याला नामस्मरण करायचं आहे. बघा, आपल्या घरामध्ये जर एक व्यक्ती कुणी एक जरी व्यक्ती देवा कुठल्याही देवाचं नामस्मरण जर करत असेल तर घरावर कोणावरही कुठल्याही प्रकारचं संकट येत नाही. त्यामुळे आपल्याला ह्या 21 दिवसामध्ये Shree Swami Samarth, Shree Swami Samarth या महाराजांच्या षडाक्षरी मंत्राचं आपल्याला दररोज 11 माळी जप आपल्याला करायचा आहे.
बघा, ही सेवा अतिशय प्रभावशाली सेवा आहे. त्यामुळे जर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करणं शक्य होत नसेल तर तुम्ही ही सेवासुद्धा करू शकता. फक्त ही सेवा केली तरीसुद्धा चालेल. आणि त्याचबरोबर त्याच्यानंतर आपल्याला तारक मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. बघा, तारक मंत्र आपल्याला 11 वेळा पठण करायचं आहे. तारक मंत्रामध्ये प्रचंड ताकद आहे, अतिशय प्रभावी असा हा तारक मंत्र आहे. बघा, या तारक मंत्राची आपल्याला दररोज आपल्याला 11 वेळा हा तारक मंत्र म्हणायचा आहे. एक ग्लास घ्यायचा, त्यावर पाणी घ्यायचं, त्यामध्ये त्यावर हात ठेवायचा, आपला उजवा हात ठेवायचा आणि 11 वेळेस आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. बघा, तारक मंत्र म्हटल्याच्या नंतर हे जे आपण अगरबत्ती दिवा लावलेलाच असतो, तर अगरबत्तीची थोडीशी रक्षा घ्यायची, त्या पाण्यामध्ये टाकायची आणि हे तारक मंत्राचं पाणी तीर्थ आपल्या घरातील सर्वांना द्यायचं आहे. आपल्या घरामध्ये कुणी आजारी व्यक्ती आहे, लहान मुलं आहेत जे चिडचिडपणा करतात, हट्टीपणा करतात, मोठीसुद्धा मुलं कधी आपलं ऐकत नाहीत, घरामध्ये कोणी व्यसन करत असेल तर आवर्जून तुम्ही हे तारक मंत्राचं तीर्थ त्यांना द्या. याचा अनुभव आल्याशिवाय तुम्हाला म्हणजे येणारच अनुभव, असं हे प्रभावशाली हे तारक मंत्राचं तीर्थ आहे. तुम्ही लगातार कंटिन्यू 21 दिवस तुम्ही ही सेवा करून बघा, तुम्हाला अनुभव नक्की येणार. फक्त आता ही जी सेवा करत असताना काही नियम, काही अटी आपल्याला पालन करायचे असतात. त्यामध्ये सर्वात पहिला नियम म्हणजे मांसाहार करायचा नाही. हे 21 दिवस आपल्या घरा म्हणजे जो सेवा करतो आहे त्याने तर अजिबात मांसाहार, मद्यपान आपल्याला अजिबात करून ही सेवा करायची नाही आणि आपल्या घरामध्ये सुद्धा दुसऱ्याने सुद्धा कोणी करायचं नाहीये. त्यानंतर दुसरं म्हणजे बघा, जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करू शकता. जर नाही शक्य झालं तर नाही केलं तरी सुद्धा चालतं. पण जर तुम्हाला संकल्पयुक्त कुठलीही सेवा करत असताना आपण म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन करतो, पण 108 ज्या वेळेस बघा स्वामी चरित्र सारामृताचे 108 पारायण केले जातात, सांगितले जातात, तेव्हा ब्रह्मचर्याची अट ठेवली जात नाही. त्यामुळे तुम्ही नाही केलं तरीही चालेल आणि जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करू शकता. त्यानंतर दुसरं म्हणजे बघा, ह्या 21 दिवसामध्ये आपल्याला परान्न घ्यायचं नाही. परान्न घेऊन कुठलीही सेवा जर केली तर आपलं पुण्य त्या व्यक्तीला जात असतं असं म्हटलं जातं. त्यामुळे गुरुमाऊली दर आपल्याला प्रत्येक त्यांच्या हितगुजामध्ये सांगतात की आपल्याला परान्न घ्यायचं नाही, परान्न घेऊच नका, कारण त्याचे दोष आपल्याला लागतात आणि आपलं पुण्य त्याला जात असतं. म्हणून शक्यतो या 21 दिवसामध्ये आपल्याला परान्न घ्यायचं नाही. आणि बघा, ज्यावेळेस आपण ही सेवा करतोय तर ही सेवा आपल्याला 12 ते 12:30 या दरम्यान करायची नाहीये, कारण ही सेवा हा जो काळ असतो हा दत्त महाराजांचा भिक्षेचा काळ असतो, त्यामुळे या वेळेमध्ये आपल्याला कुठलीही सेवा करायची नसते. आणि सेवा करताना एक आपल्याला एक नियमच लावून घ्यायचा की आज जर आपण सकाळी सेवा केली तर दररोज आपल्याला त्याच वेळेला सेवा करायची असते, कारण ज्या वेळेस आपण एकाच वेळेला सेवा करतो ना तर त्यामध्ये एक सात्विक लहरी निर्माण होत असतात आणि आपली सेवा लवकरात लवकर आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. म्हणून एकच आपण वेळ ठरवून घ्यायची आहे, उपवास करायची गरज नाही, फक्त आपल्याला मांसाहार करायचा नाहीये. एक वेळ ठरवून घ्यायची, तुम्ही सकाळी करू शकता किंवा दिवसभरात जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा सुद्धा तुम्ही करू शकता. फक्त 12 ते 12:30 हा या दरम्यान आपल्याला ही सेवा करायची नाही. तर या 21 दिवसामध्ये आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे होतील तेवढे पाठ करायचे आहेत. दुसरी सेवा म्हणजे Shree Swami Samarth महाराजांचा मंत्र जाप आपल्याला करायचा आहे, अतिशय प्रभावी सेवा आहे. तर त्यानंतर तारक मंत्राचं तीर्थ आपल्याला करायचं आहे. तर त्यानंतर बघा, आता ही सेवा करताना स्त्रियांना जर काही मासिक धर्म आला, सुतक पडलं किंवा इतर काही कारणामुळे आपल्याकडून सेवा करणं त्या दिवशी शक्य नाही झालं तर अशा वेळेस काय करायचं आपण, ते 4-5 दिवस आहेत तर ते 4 दिवस आपण सेवा स्किप करायची, ते 4 दिवस सेवा करायची नाही. आणि त्यानंतर महाराजांचा जेव्हा प्रगट दिन होऊन जाईल तिथून पुढे 4 दिवस आपल्याला सेवा कंटिन्यू करायची आहे, म्हणजे आपली 21 दिवसाची सेवा पूर्ण होऊन जाते. तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही करू शकता. जर सुतक पडलं तर तेवढे दिवस सोडून द्या, तिथून पुढे तुम्ही सेवा करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला ही 21 दिवसाची सेवा करायची आहे. तर ही छोटीशी माहिती होती की 21 दिवसाची सेवा कुठली करायची, कशी करायची, नियम काय आहेत, ही माहिती मला आज तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Shree Swami Samarth.